प्रश्न, नुकताच जाहीर झालेला पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणाला मिळाला? पर्यायी उत्तरे: एक सुश्रुत कदम, दोन अर्जुन जोशी, तीन आदित्य ब्राह्मणे आणि चार यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आदित्य ब्राह्मणे. विश्लेषण: सदर पुरस्कार हा अपवादात्मक शौर्य, कलात्मक पराक्रम, नाविन्यपूर्ण विचार आणि निस्वार्थ सेवेसाठी दिला जातो. यासाठी अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नऊ मुले आणि दहा मुलींसह एकोणीस जणांना हा पुरस्कार देण्यात आला. पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्राप्त विजेत्यांमध्ये महाराष्ट्रामधील बारा वर्षीय आदित्य विजय ब्राह्मणे याचा समावेश आहे. त्याला त्याच्या विलक्षण साहसासाठी मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. खेळता खेळता नदीत बुडणारे चुलत भाऊ हर्ष आणि श्लोक यांना वाचविण्यासाठी त्याने आपले बलिदान दिले. प्रश्न, प्रधानमंत्री सर्वोदय योजना ही खालीलपैकी कशाशी निगडीत आहे? पर्यायी उत्तरे: एक पवन ऊर्जा, दोन सौर ऊर्जा, तीन औष्णिक ऊर्जा आणि चार वरील सर्व. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सौर ऊर्जा. विश्लेषण: प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा करताना पंतप्रधान मोदींनी एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवण्याबाबत सांगितले. याचा मुख्य उद्देश गरीब आणि मध्यमवर्गीयांचे वीज कमी करणे तसेच ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भरता आणणे. प्रश्न, Bureau of Police Research and Development B P R D जो अलीकडेच चर्चेत होता, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? पर्यायी उत्तरे: एक गृह मंत्रालय, दोन संरक्षण मंत्रालय, तीन वित्त मंत्रालय आणि चार कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गृह मंत्रालय. स्पष्टीकरण: बी पी आर डीने व्हॉट्सअपवरील घोटाळ्यांबद्दल चेतावणी जारी केली आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये गृह मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन झालेल्या बी पी आर डीचे उद्दिष्ट पोलिसांच्या गरजा आणि आव्हाने पूर्ण करणे आहे. हे संशोधन करते, उपाय सुचविते आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानावर अपडेट राहते. या व्यतिरिक्त हे राज्य पोलीस दल आणि सुधारात्मक प्रशासनाचे आधुनिकीकरण करण्यात मदत करते. मूलतः दोन विभागांसह नंतर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये एक प्रशिक्षण विभाग जोडला गेला. आता ते राष्ट्रीय पोलीस मिशनची देखरेख करते.
प्रश्न, नुकताच जाहीर झालेला भारतरत्न पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना जाहीर झाला. ते खालीलपैकी कोणत्या राज्याचे होते? पर्यायी उत्तरे एक उत्तर प्रदेश, दोन बिहार, तीन हरियाणा आणि चार राजस्थान. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बिहार. विश्लेषण, भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भारतरत्न हा बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मरणोत्तर पुरस्कार देण्याची घोषणा करण्यात आली. चोवीस जानेवारीला दोन हजार चोवीसला त्यांची शंभरावी जयंती आहे. कर्पुरी ठाकूर जन्म चोवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस, मृत्यू सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. अकरावे मुख्यमंत्री बिहार बावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर ते दोन जून एकोणीसशे एकाहत्तर. मुख्यमंत्री बिहार जून एकोणीसशे सत्याहत्तर ते एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी. दुसरे उपमुख्यमंत्री बिहार पाच मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते एकतीस जानेवारी एकोणीसशे अडुसष्ट. राजकीय पक्ष सोशलिस्ट पार्टी, भारतीय क्रांती दल, जनता पार्टी, लोकदल. त्यांनी घेतलेले महत्त्वाचे निर्णय: देशात सर्वप्रथम ओबीसी आरक्षण दिले. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये पुन्हा मुख्यमंत्री बनल्यानंतर मुंगेरीलाल कमिशन लागू केले, त्यामुळे मागास प्रवर्गासाठी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळाले. देशातील पहिले मुख्यमंत्री ज्यांनी आपल्या राज्यामध्ये दहावीपर्यंतचे शिक्षण मोफत केले. बिहारमध्ये उर्दूला दुसरी राजकीय भाषेचा दर्जा दिला होता. एकोणीसशे सदुसष्टमध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर इंग्रजी भाषेची सक्ती समाप्त केली. प्रश्न, मैं अटल हूँ या हिंदी भाषा आधारित जीवन चित्रपटातील पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांची भूमिका कोणी साकारली आहे? पर्यायी उत्तरे एक पंकज त्रिपाठी, दोन रवी जाधव, तीन ऋषी वीरमणू आणि चार यांपैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पंकज त्रिपाठी. विश्लेषण, मैं अटल हूँ हा हिंदी भाषेतील जीवन चित्रपटातील पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांची भूमिका पंकज त्रिपाठी यांनी सादर केलेली आहे. हा चित्रपट रवी जाधव यांद्वारे निर्देशित व ऋषी वीरमणू यांद्वारे लिहिलेला आहे. प्रश्न, बी सी सी आय मार्फत नुकताच जाहीर झालेला वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटूचा पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? पर्यायी उत्तरे एक मोहम्मद शमी, दोन शुभमन गिल, तीन मोहम्मद सिराज, चार जसप्रीत बुमराह. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शुभमन गिल.
विश्लेषण. भारताचे माजी अष्टपैलू व मुख्य प्रशिक्षक रवी शास्त्री यांना भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या जीवनगौरव पुरस्काराने तर सलामीवीर शुभमन गिल गेल्या बारा महिन्यांतील दर्जेदार कामगिरीच्या बळावर वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटूचा पुरस्कार देण्यात आला. प्रश्न, एकोणीसावी नॉन अलाइन्ड मुवमेंट नाम शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय उत्तरे: एक ब्राझील, दोन दिल्ली, तीन कंपाला, चार घाना. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कंपाला. विश्लेषण. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी सामूहिक जागतिक समृद्धीसाठी सहकार्य वाढविणे या थीम अंतर्गत एकशे वीस विकसनशील देशांना एकत्र करून युगांडा येथे एकोणीसाव्या नॉन अलाइन्ड मुवमेंट म्हणजेच नाम शिखर परिषदेत अंतर्दृष्टी ऑफर केली. नामचा प्रमुख सदस्य म्हणून भारत नामच्या तत्वांप्रती आपली वचनबद्धतेवर जोर देऊन या थीमला समर्थन देतो.